नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज अठरा सप्टेंबर आणि आज आपण जी लेवल दिली होती आजच्यासाठी ती लेवल वर्क झाली की नाही आपण बघूया पहिल्यांदा. तर ती पहिली लेवल होती निफ्टीसाठी पंचवीस हजार चारशेपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि पंचवीस हजार चारशेपासूनच आपल्याला ब्रेकआउट होऊन ट्रेड मिळालेला आहे. अतिशय चांगलं ब्याऐंशी पॉईंट तुम्हाला प्रॉफिट इथं घेता आला असतं आणि परत डाऊन ट्रेंडसुद्धा तिथूनच मिळालेला आहे. म्हणजे आपल्या लेवल या किती चांगल्या वर्क करतात हे तुम्हाला लक्षात येईल. आता यानंतर आपण जी बँक निफ्टीसाठी लेवल दिली होती आज ती बघूया वर्क झाली की नाही. बावन्न हजार तीनशेपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि बावन्न हजार तीनशेपासूनच मार्केट ब्रेकआउट होऊन वरती गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं. आणि जवळपास सहाशे चोपन्न पॉईंटची रॅली तुम्हाला घेता आली असती बँक निफ्टीमध्ये. इतकी मोठी रॅली तुम्ही आपल्या लेवलवर जर काम करत असाल तर मिळाली असती. आता यानंतर उद्या एकोणीस सप्टेंबर आहे, गुरुवार आहे आणि निफ्टीची एक्सपायरी आहे. तर उद्याचं मार्केट कसं असेल ते लेवल आपण घेऊया. उद्यासाठी निफ्टीसाठी आपली जी लेवल आहे ती एकच लेवल मी तुम्हाला देतोय, पंचवीस हजार तीनशे पंचवीस. पंचवीस हजार तीनशे पंचवीस एकाच लेवलपासून मार्केट डिसिजन घेऊ शकतं. पंचवीस हजार तीनशे पंचवीस ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. पंचवीस तीनशे पंचवीस ही एकच लेवल घ्यायची आहे. आणि जर मार्केट ह्याच्या वरती जर ओपन झालं तर मार्केट अपट्रेंड होऊ शकतं शंभर पॉईंट, किंवा डाऊन ओपन झालं तर ह्याच्या खाली शंभर पॉईंट डाऊन जाऊ शकतं मार्केट. तर या पद्धतीनं तुम्ही हे अरेंज करू शकता उद्यासाठी ट्रेंड. एकच लेवल दिली आहे तुम्हाला मी निफ्टीसाठी आणि ती लेवल आहे पंचवीस हजार तीनशे पंचवीस, पंचवीस तीनशे पंचवीस. यानंतर नेक्स्ट बँक निफ्टीचा उद्याची लेवल कशी असेल ते मार्क करून घ्यायचे. बावन्न हजार नऊशे ही एकच लेवल आहे उद्यासाठी. बँक निफ्टीसाठी सुद्धा एकच लेवल डिसाईड करू शकतं मार्केट उद्या कोणत्या बाजूला जाईल. बावन्न हजार नऊशे. आता बावन्न हजार नऊशे ही एकच लेवल घ्यायची आणि इथूनच मार्केट आपला ट्रेंड डिसाईड करेल. त्यामुळे ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे. पंचवीस सॉरी बावन्न हजार नऊशे, बावन्न हजार नऊशे. आणि झिरो झिरो उद्या निफ्टीची झिरो झिरोची लेवल आहे ती जी आता आपण दिली तीच निफ्टीसाठी सुद्धा पंचवीस हजार तीनशे पंचवीस हीच लेवल घ्यायची आहे. आणि तिथं पंचवीस ते तीस रुपयाचा कॉल किंवा पुट घ्यायचा आहे हंड्रेड पर्सेंट टार्गेटसाठी. डबलचं टार्गेट असतं. आणि आज आपलं जी लेवल दिली होती ती अतिशय चांगली वर्क केलेली आहे आपली बँक निफ्टीसाठी जी आजच्यासाठी दिली होती ती खूप वाढलेला आहे ट्रेड तो. आता उद्यापासून आपली नवीन बॅच चालू होते एकोणीस सप्टेंबरपासून, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारच्या बॅच आपल्या एकत्रित असतात. या कोणत्याही बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. शिवाय आपलं पुण्यामध्ये सुद्धा आपले ऑफिस झालेलं आहे क्लास, तिथंसुद्धा तुम्ही घेऊ शकता क्लास. तर यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथं तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अपडेट लवकर येईल उद्यासाठी. ठीक आहे, धन्यवाद.